छत्रपती संभाजीनगरमधील क्रीडा विभागातील एकवीस कोटी घोटाळा प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. मुख्य आरोपी HarshKumar क्षीरसागर याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी हर्षला दिल्लीतनं ताब्यात घेतलंय. तर आर्थिक गुन्हे शाखेनं हर्षकुमारच्या आईवडिलांनाही कर्नाटकच्या मुरुडेश्वरमधनं ताब्यात घेतलंय. आर्थिक गुन्हे शाखेकडनं या प्रकरणातील आतापर्यंत बारा कोटींची मालमत्ताही जप्त करण्यात आली आहे. HarshKumar पळून जाण्याच्या तयारीत असतानाच त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि आई वडिलांना देखील कर्नाटकातनंच ताब्यात घेतलंय. तर HarshKumar क्षीरसागरकडे किती संपत्ती नेमकी सापडलेली होती तीही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एक पूर्णांक पस्तीस कोटींची बीएमडब्ल्यू कार HarshKumar क्षीरसागरकडे सापडली होती. तर एक पूर्णांक वीस कोटी रुपयांचे वडिलांचे चार फ्लॅट होते. तर एक कोटी खर्च करून घरात इंटिरियरचं काम त्यानं केलं होतं. त्याच्या बँक खात्यात तीन कोटींची रक्कम होती. तर चीनमधनं पन्नास लाखांची त्यानं खरेदी केली होती. चाळीस लाखांच्या दोन स्कोडा कार त्यानं घेतलेल्या होत्या. बत्तीस लाखांची बीएमडब्ल्यू बाईक सुद्धा त्याच्याकडे होती. तर दुसरीकडे हर्षकुमारची मैत्रीण अर्पिता वाडकरकडे सुद्धा कोट्यवधींची संपत्ती सापडली आहे. संभाजीनगरच्या चिखलठाण्यामध्ये एक कोटी पस्तीस लाखांचा तिचा फ्लॅट, मुंबईमध्ये एक कोटी पाच लाखांचा फ्लॅट, तसंच एक कोटी चव्वेचाळीस लाखांचा आयफोन, तर पंधरा लाखांची स्कोडा गाडी सापडलेली आहे. तर एक पूर्णांक नऊ लाखांचा स्मार्टफोन सुद्धा सापडलेला आहे. तीन बँक खात्यांमध्ये एक कोटी एक लाख रुपये सापडलेत. त्यामुळे HarshKumar आणि त्याच्या मैत्रिणीकडे ही अशी अजब पद्धतीनं जमा झालेली संपत्ती सापडली आहे.